नमस्कार मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये.
ॲक्च्युली विषय असा झाला आहे की ना, म्हणजे आम्ही आलो, काय बोलू काय सुचतच नाही आणि ती एकटीच बसली आहे. हां, निंजा आहे माझ्यासोबत. वाईट तर वाटतंय थोडंफार की मी वरती नाही जाऊ शकले, बट ठीक आहे, येता येता स्वामींच्या.
तर आम्ही सकाळी पहाटे उठून चाय वगैरे पिऊन निघालो होतो. स्टेशनला पोहोचलो आणि नेचर बघा किती सुंदर वातावरण होतं. आणि तेवढ्यात ट्रेन आली होती. ट्रेनमध्ये बसलो, मज्जा मस्ती करत रेकॉर्डिंग करत येत होतो. तर आता बघा पुढे काय काय होतं आहे. तर आम्ही उंबरमाळी स्टेशनला उतरलो होतो. तिथून जीप वगैरे करून आम्ही घोटीला जाणार होतो. तर हे बघा किती सुंदर व्ह्यू होता त्या गाडीमधून सुद्धा. आणि खूप म्हणजे गाडीवाला खूप फास्ट गाडी चालवत होता. आणि आपला निंजा बघा की त्याला असं बाहेर निघालं की ना असं बाहेर निघतो पब्लिकमध्ये, प्रत्येक वेळेस तो असंच करतो. आणि आम्ही गाडीत एवढे लोक होतो, मम्मी पप्पा मी आमची फॅमिली आणि दोन माणसं होते अजून एक्स्ट्रा. आणि अशा प्रकारे ट्रॅफिक लागलं होतं. हा आपला समृद्धी महामार्ग होता. किती सुंदर रोड बनवला आहे.
मला हसायला येतंय. झालं खतम.
तर चल पुढं. तर आज आलेलो आहे आपण. आता सध्या आम्ही कुठे चल ना तिकडे घोटीमध्ये आहे. तर आता इथून आम्ही चाललोय सप्तशृंगी गडावर. तर बघूया कसं काय पुढे जात आहे ब्लॉग. खूप मस्त वाटतं आणि एवढं आभाळ बघा, पूर्ण मोकळं आभाळ आहे. हे असं काय मुंबईला बघायला भेटत नाही.
इथे आम्ही चहा पिला. मस्त इलायचीवाली कटिंग चाय होती.
देवा, का टाकली एवढा बॉटल?
ही तुझं नाव सांग, ते सांग.
पैसे यश.
काय करायला
इथे दोन महापुरुष खूप महत्त्वाच्या गप्पा मारताना आणि ट्रॅफिक बघू शकता. ट्रॅफिक म्हणजे सी एन जीसाठी ट्रॅफिक होतं एवढं.
यू तुला इथंच सोडून जाऊ काय?
आम्ही का लक्ष कुठे फोन मध्ये ग?
हा सोडून जाऊ इथंच? इकडे घे ग इथं. कुठं आलाय तू? पार्ले जी रोशनला खायला घाल.
अरे ते
रोशन सोबत काढायचं.
अरे थांब, माझा फोटो काढलाय. अरे मी आताशी घेतलाय.
या इथे फुले वेचायला गेल्या होत्या.
कुठे चाललोय मम्मी आपण? ऐ कुठे चाललोय?
सप्तशृंगीला.
काय करा चालू आहे सांग.
मी पण पहिल्यांदाच चालले.
वाव
का रे? हा नाही बाहेर आहे.
सांग ना.
हे आहेत फुलं.
<laughs> सांग ना.
याला हिला विचार, स्वप्नाला विचार.
ए माल तर घे तिकडं.
ती बघा, ती तिकडे अडकली आहे.
बाय.
बाय.
किरण, जर तू काय केलं नाही तर सीधा घेईल.
ये इथं. ए सांग मम्मी, चल पटकन.
घ्या घ्या, कोणाला बुके पाहिजे ना?
गप्प तू कान माता.
तू फेमस होशील.
पकडते तू सांग.
एक एकशे सव्वीस लोक आहेत माझ्याकडे, तू फेमस होशील. एकशे सव्वीस. एक तास बसल्यानंतर फायनली सी एन जी भरलेला आहे.
पान घे येतोय.
काय म्हणायचं यश तुला एवढ्या बसला?
काय नाही, आता गाडीत जाऊन बसायचं.
हा.
बसायचं आता गाडीत जाऊन.
हे इथे झोपा काढायला आले होते. सगळ्यांनी मस्त कम्फर्ट घर बनवलेलं आहे बघा. इथे आम्ही स्वामींच्या मठात गेलेलो. तिथे त्यांनी रेकॉर्डिंग नाही करायला सांगितलेले, तरी पण आम्हाला मस्ती, आम्ही दोघी रेकॉर्डिंग करत होतो. जे नाही सांगितलं ते पहिलं करायचं. तरी मठात जायचा काही प्लॅन नव्हता, पण अचानक ठरला, ठरला पण नाही, डायरेक्ट गाडी जाऊन मामाने तिथेच उभी केलेली. तर खूप म्हणजे असं लकी वाटत होतं, भाग्यवान वाटत होतं की पुन्हा एकदा मी त्या मठात गेली. खूप खूप धन्यवाद स्वामी, तुम्ही मला परत बोलवल्याबद्दल.
मम्मी पप्पा कुठे आहेत? मम्मी पप्पा कुठे आहेत बघा. तर ते बाहेर गेले असतील, आपण आतमध्ये आलो तर मार खावा. नाही नाही, दिसले दिसले.
दिसले कुठं?
तिथे बघ.
हा दिसले दिसले. आलो थांब, आम्ही त्याला सांगू आम्ही आलो. आत्या हे बाहेर निघून जाते. आलो.
डायरेक्ट ड्रेसला पकड.
इथे कॅमेरा अँगल पूर्ण वाकडे तिकडे उलटे फुलटे आहेत, प्लीज समजून घ्या, कारण की आम्हाला भीती पण वाटत होती आणि आम्हाला रेकॉर्डिंग करायची मस्ती पण होती.
आपलं आडनावच नाही. ते मला वॉशरूमला जायचं, मला ते हे वर पकड.
आता आम्ही स्वामींचं दर्शन घेऊन वणीला जायला निघालो होतो. खूप गर्दी होती वणी गडावरती, माहीत नाही का आम्हाला वाटलं होतं की गर्दी नसेल. तुम्हीच बघा पुढे.
म्हणजे लेडीज पोलीस करतात ना, त्यांना साडी आणि वरतून कोट घालतात. अगं रेनकोट नाही ग.
अशीच आम्ही मज्जा मस्ती करत गडावरती पोहोचलो होतो आणि खूप ट्रॅफिक होतं, खूप.
ॲक्च्युली विषय असा झाला आहे की ना, म्हणजे आम्ही आलो, काय बोलू काय सुचतच नाही. सप्तशृंगी गडावरती आलो आम्ही, जेवण वगैरे केलं आणि मला वरती जायलाच भेटलं नाही. पण ठीक आहे, इथपर्यंत तर आली. आता मम्मी पप्पा आणि बाकीची फॅमिली आहे ती वरती गेली आहे. बघू आता कधी येते. इथे मी गाडीत एकटीच बसली आहे. हां, निंजा आहे माझ्यासोबत. वाईट तर वाटतंय थोडंफार की मी वरती नाही जाऊ शकले, पण ठीक आहे. येता येता स्वामींच्या मंदिरात, सॉरी मठात, जे दिंडोरी प्रणित म्हणून आहे तिथे तरी आम्ही जाऊन आलो.
आणि जेव्हा यशला कळलं की मी नाही येते वरती दर्शनासाठी, तर त्यांनी जाऊन व्हिडिओ शूटिंग वगैरे केले आणि मला स्पेशली व्लॉगसाठी त्यांनी रेकॉर्ड करून आणलेले. Thank you so much Yash, जर तू हा व्हिडिओ बघत असशील तर. तुम्ही बघू शकता खूप गर्दी होती वरती खूप, आणि लहान मुलांना तर घेऊन जायलाच झालं नसतं. तर मामांनी परत आणले होते छोटे छोटे जे चिल्ले पिल्ले होते ते खाली. आणि इथे देवीचं दर्शन तुम्ही पण घ्या आणि मी पण असंच पप्पांनी मला व्हिडिओ कॉल करून दर्शन दिलं होतं. Thank you so much for watching.